मित्रांनो, तुम्हाला सर्व रामकृष्ण हरी.
परत बोल, परत बोल.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी कॉलेजसाठी तयार झालो आहे. तुम्हाला वाटत असेल मी असा का तयार झालो आहे, तर आज आमच्या कॉलेजमध्ये आहे ट्रेडिशनल डे. सो मुलं अशी वेगवेगळे प्रकारचे ट्रेडिशन कपडे घालून येणार आहेत. सो तसं मी तर नाही जाणार काय बनून बिनून, आता ते फॉरेनरच वाटेल मी, पण मी नाही जाणार काय घालून बिनून, कारण की मी नाही घेतला आहे भाग. पण बाकीच्या सगळ्यांना अलाउड केलं आहे अशी सिव्हिल ड्रेसमध्ये यायला. मग मी विचार केला, चला घालूयात आपल्या त्याचे हाय चांगलं वालं व्हाईट शर्ट पॅन्ट घालून जाऊयात मस्तपैकी. अजून एक कपडे घेतले आहेत काल, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ते नाही आहेत, दुसरे घेतले, ते तुम्हाला मी आलं घरी आल्यावर दाखवेन कोणते आहेत ते. ते मी उद्या घालणार आहे आमच्या कॉन्सर्टमध्ये. कॉन्सर्टच म्हणता येईल त्याला, टॅलेंट हंटमध्ये. मी रिकामी बॅग नेतोय फक्त आणि फक्त माझ्या ढाकणासाठी, कारण की तो लागणार आहे ना मला. That is why. Charger charger भी लगेगा. उधर गाना बजाऊंगा तो चार्जिंग उतरेगा, फिर चार्जिंग नहीं बचेगा, फिर चार्जिंग नहीं बचेगा तो कुछ नहीं कर पाएगा. सकाळी सकाळी मी पोहोचलेलो स्टेशनला. तर मी टायमिंग बघा, सहा बेचाळीस झालेले आणि तर ट्रेन लागलेली सव्वा सहाची आणि एवढी भयंकर गर्दी होती ना की कॉलेजला लेट झालं. मग कॉलेजला येऊन बघतो तिथं फंक्शन स्टार्ट झालेलं. आज होता ट्रेडिशनल डे, तर मला वेगळ्या वेगळ्या प्रांतातली वेगळे वेगळे तिथले पारंपरिक कपडे घालून आलेले. तर इथं हा मुलगा महाराष्ट्राची म्हणजे ज्ञानोबा माऊली किंवा एखादा संत बनून आलेला, जो विठ्ठल भक्ती करताना दाखवलेला. नंतर एक मुलगा संतोष मामा बनलेला, एक मुलगा पाटील बनलेला. असे वेगळे वेगळे मुलांनी हे केलेले, पोशाख केलेले. सो मग हेच होतं आज ट्रेडिशनल डे होता आज आणि उद्या आमचं टॅलेंट हंट आहे. सो मग आता बघितलं मी आणि मग आम्ही गेलो प्रॅक्टिससाठी वरती. ओके, तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे, बघा तुम्हाला दिसत असेल तर बघा, दोन वाजून दोन मिनटं झाले त्याचा आणि मी बसलो जेवायला. आज जेवणामध्ये आईने बनवले राजम्याची भाजी, भात, चपाती. आणि आई बाबा गेले आज पिक्चर बघायला. तो नवीन पिक्चर आला ना धुरंधर चार असा काहीतरी पिक्चर येतो, तो बघायला गेले ते लोक. सो ते लोक डायरेक्ट संध्याकाळीच येणार आहेत. मी आता घरी येत आहे, आई नाही, आई यांचं जेवण झालं आहे. मी किती साडेबारा वाजता आलो मी घरी, साडेबारा नाही दीड वा मी दीड वाजता आलो घरी. आता बसलो, आता दोन वाजले, अर्धा तास जरा टाईमपास केला, जरा रेस्ट केली. आता खातो बैठ करून मग बसतो अभ्यासाला. कारण खूप अभ्यास आहे मला, अभ्यास करायचा. प्लस उद्या माझा टॅलेंट शो पण आहे, टॅलेंट हंटमध्ये माझा कार्यक्रम पण आहे, तिथं मला योगा पण करायचा आणि प्लस गाणंसुद्धा वाजवणार आहे. सो तर पटकन जेवतो आणि मग प्रॅक्टिस करतो. आता वाजले दुपारचे तीन तेवीस झालेत आता. आणि आता मी मस्त तोंड वगैरे धुतले, चष्मा वगैरे घातला. आता आता बसूयात आपण अभ्यासाला. आपण टेबल लॅम्प तर लावला आहे आपला अभ्यासाचा. सो आता पटापटा अभ्यास करूयात. झोपेतून वगैरे सगळं जेवण बिवून सगळं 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 करून झालं आहे. आता आता आपण बसूयात अभ्यासाला. साडेपाच सहापर्यंत, साडेपाच सहापर्यंत अभ्यास करूया. तोपर्यंत मम्मी पप्पा पण येतील, मग तिथून क्लासला पण जाऊयात आपण. सो पटापटा अभ्यास करूयात, चला.
तर मित्रांनो, मग अभ्यासाला बसलो. पहिला आठवलं की केमिस्ट्रीचा करायचं, पण मग आठवलं की आपल्याला दिलेले असाइनमेंट पूर्ण करायचे. मग पटकन मम्मीचा मोबाईल घेतला, त्याच्यावरती असाइनमेंट पाठवल्या, म्हणजे शोधल्या आणि रप्पा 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 आपल्याला लागलो लिहायला, कारण की असाइनमेंट पूर्ण करून दिलं तर त्याला मार्क वगैरे पण भेटतील. म्हणून मग आपल्या लाईट लावली आणि लाईटच्या उजेडाखाली मस्तपैकी असाइनमेंट पूर्ण केली. तर मित्रांनो, आता वाजलेत, बघा, तुम्ही बघू शकता, आता वाजले काहीतरी तीन चार वाजले. आज लवकरच चाललो आहे क्लासला. वही वगैरे तिथे अभ्यास बंद केला, मी निघालो क्लाससाठी. खाली भूषण पण आलं, त्याला भेटेन जरा, बोलू बिलू जरा, तसंच क्लासला पण जाईल मग. मग मित्रांनो, भूषणसोबत मी आलो महाराजा चायला चहा प्यायला. तिथून मग मी गेलो डायरेक्ट क्लासला. क्लासच्या उभं राहून जरा बाहेर थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले, कारण की मस्त संध्याकाळ होती. आपलं मस्तपैकी उजेडात व्हिडिओ वगैरे काढले. मग गेलो क्लासमध्ये आणि आत्ताशी साडेपाचच वाजलेले, पावणे सहा साडेपाच. मग येऊन बसलो जरा इथं, जरा आपला चष्मा बिष्मा घातला, जरा लेक्चर वगैरे बघितले. मग क्लास झाला, मग क्लासमधून सुटलो, मग तिथनं निघालो. येताना आईने सांगितलं, येताना हे घेऊन ये, काय त्याला गुरुवारी लागणारं पूजेचं सगळं सामान घेऊन ये. मग आपलं सगळं सामान वगैरे घेतलं आणि निघालो घरी. तोंड बघा त्यांचं. तुम्ही बोला, काय बोलता?
मग
काय तुम्ही मला टाकून गेला त्या घरात?
टाकून कोण गेले बाबा?
म्हणून मी पण का एकदम हे नाराज झाला कसं वाटत.
नाराज कुठे, मी शांत असतो.
त्यासाठी वाटत.
नाराज.
कसा होता पिक्चर मग?
मस्त होता, छान होता.
किती तासाचा होता?
अ पावणे दोन पासून पाच वाजेपर्यंत, म्हणजे तीन,
पावणे चार तास.
सव्वा तीन तास.
माझा बोला चार तासाचा पिक्चर आहे.
नाही नाही, पाच वाजेपर्यंत.
काय हो?
सव्वा तीन तास काय बोलतोय? साडेतीन तास पिक्चरच होता. तीन तास बत्तीस मिनिट पिक्चरचा हे आहे.
हम्म, बाकी अजून काय विशेष? काय खाल्लं पिल्लं, काय बर्गर बिर्गर?
अरे ते कोल्ड्रिंक ते पेप्सी ते दीडशे रुपये आणि ते परत ते दीडशे रुपये. आता काय गरज आहे का खायची?
पॉपकॉर्न घ्यायचे. आणि मित्रांनो, मी माझे उद्याची सगळी कपडे बिपडे काढून ठेवले जी उद्या मला घालायची आहेत. मी ते त्या दिवशी नवीन घेतले, तर मी व्हिडिओ बनवला ना पप्पां त्या दुकानातनं, त्या दिवशी दाखवलेलं तुम्हाला वेगळं आणि घेतलेलं आम्ही वेगळं. आम्ही हे घेतलेलं ट्राउझर ना हो, ट्राउझर आणि हे वरती स्वेटशर्ट टाईप घेतलेलं, हाफ स्लीव्हवालं. आणि हे आता शॉर्ट्स वगैरे होते, योगाचं पण आहे ना, मग शॉर्ट्स आणि त्यासाठी टॉवेल, टी शर्ट तिथं वाळतं आहे. तर तुम्हाला हे घालून दाखवतो मी पटकन. तुम्ही बघू शकता माझे कपडे मस्त खाली ते ट्राउझर घातलं आणि वरती घातलं आहे. कसं वाटतं मला सांगा. थांबा, कुठेतरी ठेवतो. येस, अजून एक आता बघू शकता तुम्ही, दिसत नसेल तर आपण हाईटवरती उभे राहूयात. येस, दिसतोय का? मला पण माहित नाही कसं वाटतंय ते, पण तुम्ही बघा आणि मला सांगा. गाडी बाहेर आली मित्रांनो, एक सेकंद.
आता इथं वाटलं होतं खतरनाक वाटतंय. So this is my outfit for tomorrow for the function. त्याच्या आधी मी घालणार आहे ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट घालून जाणार, त्याच्यातून मग शॉर्ट्स वगैरे घालेन. सो चला, आजच्या ब्लॉग आपण इथं एंड करूयात. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, good night.